गणित दिलेलं आहे, एका आयताचे क्षेत्रफळ 460 चौरस मीटर आहे. जर आयताची लांबी ही रुंदीपेक्षा 15% जास्त असेल तर आयताची लांबी किती, असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचं गणित दिलेलं आहे. तर काय दिलेलं आहे, आयताची लांबी ही रुंदीपेक्षा 15% जास्त आहे. म्हणजे जर मी म्हटलं की लांबी आणि रुंदी, जर मी म्हटलं की रुंदी माझी 100 आहे तर ही काय आहे, 15% जास्त आहे. लांबी काय आहे, रुंदीपेक्षा 15% जास्त आहे. 15% म्हणजे काय, तर 100 आणि 100चे 15% म्हणजेच किती, रुंदीपेक्षा 15% जास्त आहे. म्हणजे रुंदीचे 15% घेतले आपण, किती आले, प्लस 15, म्हणजेच किती झाले या साईडला 115 झाले आणि इकडे 100 राहिले. आता या दोघांनाही 5ने भाग देऊया. 5 1 5, 5 दोन्ही 10, खाली उरला 1, 5 त्रिक 15 आणि इथे किती येतील, 5 दोन्ही 10 आणि 0. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की तुमची लांबी किती आलेली आहे, 23. पण आपण ह्याला 23 न मानता काय मानायचं आहे, 23x, आणि रुंदीला काय मानायचं आहे, 20 न मानता किती मानायचं आहे, 20x. ठीक आहे, ही लांबी आली तुमची आणि ही रुंदी आलेली आहे 23x आणि 20x. तर आयताचे क्षेत्रफळ काय असतं, आयताचे क्षेत्रफळ दिलेलं आहे. तर आयताचे क्षेत्रफळ काय असते, लांबी गुणिला रुंदी. लांबी किती आहे, 23x गुणिला रुंदी आहे 20x. किती झाले, 23 गुणिला 20 म्हणजेच किती आले, 540, किंवा तशाला तसंच ठेवूया आपण, कारण की सॉरी 460 येतील, 460. आणि हा x गुणिला x किती येईल, x वर्ग. इथे आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काढलं आपण, 23 गुणिला 20 460 आले आणि इकडे दिलेलं आहे की आयताचे क्षेत्रफळ किती आहे, 460. तर हा 460 हा 460 कटतो, म्हणजेच हा x वर्ग बरोबर किती येतो, x. म्हणजे xची किंमत किती येणार आहे तुमची, 1 येणार आहे. म्हणजेच तुम्हाला काय विचारलं तर आयताची लांबी किती, तर लांबी आहे 23x, म्हणजेच 23 गुणिला 1 बरोबर किती येणार आहे, 23. तर ऑप्शन क्रमांक 2 23 मीटर हा उत्तर आहे. धन्यवाद.